भुसावळ तालुक्यातील दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रातील उपकार्यकारी अभियंता तथा सुरक्षितता अधिकारी मोहन सरदार यांच्याविरुद्ध अल्पवयीन मुलीसोबत अत्याचाराचा प्रयत्न केल्याप्रकरणी भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीसोबत संशयित मोहन सरदार याने सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास वास्तव्यास असणाऱ्या इमारतीच्या लिफ्टमध्ये एकटी असल्याचा फायदा घेत लज्जास्पद बोलणं करून कृत्य केले. पीडित युवतीने कुटुंबियांना घडलेल्या घटनेची माहिती दिली असता पीडित युवतीच्या वडिलांनी या प्रकरणी बांद्रा येथील औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य कार्यालय तथा मुख्य अभियंता मोहन आव्हाड यांच्याकडे घडलेल्या प्रकरणाची लेखी तक्रार केली होती. दरम्यान दीपनगर प्रशासनाने मोहन सरदार यांचे निलंबन करून चंद्रपूर औष्णिक विद्युत केंद्र येथे बदली करत प्रकरण दडपण्याचा प्रयत्न देखील केला होता. मात्र पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक पूजा अंधारे याचा पुढील तपास करीत आहेत. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.